हाय मैत्रिणींनो, तुम्ही एकदम सोप्या पद्धतीने कधी ब्लाऊज कट केलाय का विदाऊट पेपर कटिंग, फक्त पिसावरती किंवा अस्तरवरती? तर चला आपण बघूयात. अस्तरवरती हा आपण अस्तरचा ब्लाऊज कट करणार आहोत. त्यासाठी मी एक मीटर अस्तर घेतलंय आणि दोन्ही हातात कंपनीच्या दोन किनारी टाकून त्याची घडी केलेली आहे. आता आपण ज्या ताईंचा हा ब्लाऊज आहे ना त्यांचं छातीचं माप बघूयात. तर त्यांचं फिटिंगचं माप नऊ आहे आणि मी दीड इंच जास्त घेतलेलं आहे आणि उंचीत त्यांना कमी पडतो, त्यामुळे मी त्यांची उंची तेरा ठेवलेली आहे आणि बॅकची उंची तेरा असेल तर साडे तेरा ठेवलेली आहे, अर्धा इंच जास्त. आता सेम प्रोसेसने पुढचं माप अजून अर्धा इंच जास्तने टाकून घ्यायचं. म्हणजे मागची तेरा असेल तर साडे तेरा टाकली आहे, आता पुढची चौदा आणि पावणे तीन आणि सव्वा तीन असे योगपट्टी टाकून घ्यायची आहे. सव्वा तीन वरती टाकलेली आहे. आता दोन इंच गळा खोली टाकायची आहे आणि या ताईंचं शोल्डर दोन होतं पण त्यांना ते कमी पडतंय, त्यामुळे मी सव्वा दोन केलंय आणि त्याच्यात अर्धा इंच जास्त घ्यायचंय म्हणजे पावणे तीन. आता हे टोटल माप पावणे पाच इंच भरतंय, त्याच्यात आपण अर्धा इंच प्लस करून मुंड्याचं माप टाकायचंय. प्रत्येक ब्लाऊज कट करताना तुम्ही हा पॉईंट लक्षात ठेवा. जे काही मेजरमेंट येईल त्याच्यापेक्षा अर्धा इंच प्लस करायचं आणि मुंड्याचं माप टाकायचं. आता फिटिंगचं माप आपण नऊ आहे त्याच्यावरती मी खून करून घेतलेली आहे आणि मागे दीड इंच, पुढे एक इंच आणि खाली दीड इंच कटोरीसाठी असं पुढचं माप अडीच इंचावर टाकलेलं आहे आणि पुढचं गळ्याचं माप सहा भरलंय. ते कायम तुम्ही असंच मोजून घ्यायचंय, बघू शकताय तुम्ही. आणि थोडासा पाव इंचाचा बाहेर बाक द्यायचा आहे त्याला, म्हणजे गळ्याचा आकार एकदम गोलवा येतो. कटोरीचं माप टाकण्यासाठी आपण फिटिंगचं माप मोजून घ्यायचं आहे आणि त्याच्यात अर्धा इंच प्लस करायचं आणि कटोरीचं माप टाकून घ्यायचं आहे. हे मी मुंड्याचे आकार टाकून घेतलेत. त्याला पण पुढच्या बाजूला पाव इंचाचा बाक द्यायचा आहे रिंकलसाठी. आणि पाठीची गळ्याची उंची मोजताना कायम खालून मोजून घ्यायची. त्यांचा ज्या ताईंचा ब्लाऊज आहे त्यांचा पण मी तसाच मोजलेला आहे. तर तीन वरती एक खून करून घ्यायची रुंदीसाठी, बघू शकताय. आता खालून दोन इंचावरती एक खून करून घ्यायची आहे आणि इथं पण तीन इंचावरती करून घ्यायची आहे रुंदी. आणि वरती आपण जे दोरी बांधतो त्यासाठी कायम तीन इंचावरती खून करून घ्यायची आणि गळ्याचा आकार देऊन घ्यायचा आहे जो तुम्हाला पाहिजे तसा. तर मी थोडासा ह्याला लोटा आकार दिलेला आहे.
ही एकदम सोपी पद्धत आहे विदाऊट पेपर कटिंग कट करण्याची. मी एक पट्टीचं कापड खाली सोडलेलं आहे आणि वर वरतीच सगळं ब्लाऊजचं माप कट करून घेणार आहे. जे खाली कापड उरलेलं आहे त्याच्यात आपण कटोरी बसवणार आहोत. जरी मोठं माप असलं तरी ह्या पद्धतीने तुम्ही कट केलं तर कुठलाच प्रॉब्लेम येणार नाही. कापड पुरते ह्या याच्यात, कमी कपड्यात म्हणलं तरी ही कटिंग होऊन जाते. कारण याचं माप एल्बो लेंथचं आहे बाहीचं, बघू शकताय तुम्ही. गळ्याचा आकार खूप सुंदर आलेला आहे. ते माझ्याकडून व्यवस्थित शूट झालेलं नाही आहे, छोट्या मुलाने शूट केलेलं आहे. आता हे खाली उरलेलं कापड आहे. कटोरीचं माप कधी पण टाकताना सरळ टाकायचं नाही, कोण्याकडं तिरकं टाकायचं. त्यामुळे कटोरी एकदम आपली छान बसते, टुंबाज बसते, चपटी बसत नाही. आणि त्याचा आकार आखून घ्यायचा गळ्याचा आणि खाली दोन्ही बाजूला दीड दीड इंच मोजून घ्यायचे आणि खालून वरती दोन इंचापर्यंत दीड इंचच माप घ्यायचं आणि तिथून वरती पाव पाव इंचाने कमी करत जायचं. आता हे तिरकस आकार आखून घ्यायचा आहे आधी, बघू शकताय. आणि वरती जसं जसं वरती जाईल तसं तसं पाव पाव इंचाने माप कमी कमी करत जायचं. आणि गोलवा आकार आखून घ्यायचा आहे. ह्या पद्धतीने कटोरी टा के कट केली तुम्ही तर कधी चुकणार नाही. आता ह्याचं माप नऊ भरतंय तर ह्याचा मध्य करायचा आणि अर्धा इंच ह्याच्यात पण मधल्या टक्सला प्लस करून घ्यायचंय. आता साडेचार वरती मी एक खून करून घेतली आणि नंतर पाच वरती एक करून घेणार आहे. आणि खाली दीड इंच घ्यायचंय. ह्या बाजूने पण सेम तेच माप भरलं पाहिजे. पलीकडून पावणे पाच आणि अलीकडून पलीकडून पाच आणि अलीकडून साडेचार. एकदम सोप्या पद्धतीने मी मागे पण व्हिडिओ अपलोड केलेला आहे कटोरीचा, कशा पद्धतीने कट करायची आणि कशी बसते ती. आता मी बाहीचं माप कट करून घेणार आहे. तर बाही यांची नऊ आहे आणि मी अर्धा इंच जास्त घेतलेलं आहे आणि वरती चुन्या तीन चुन्या टाकण्यासाठी अडीच इंच जास्त घेतलेले, म्हणजे टोटल साडेनऊ आणि वरचं अडीच इंच.
तर मी बारा इंचावरती माप घेतलेलं आहे, खून करून घेतलेली आहे. आणि वरून मी खून केलेली आहे ती आता दीड इंचावरती करते, ती वरून तीन इंचावर करून घ्यायची. मी वरचं अडीच इंच वरतीच कापड सोडलेलं आहे, हे फक्त साडेनऊ मध्येच माप टाकलेलं आहे सगळं. आणि वरती अडीच इंच वाढवलेलं आहे, म्हणजे जास्त फुगा येत नाही स्लीव्जला. टुंबाज एकदम छान चुन्या बसतेत त्याच्या. बघू शकताय तुम्ही मी आकार दिलेला पण. ह्या पद्धतीने स्लीव्ज कट केले ना तुम्ही तर खूप छान बसते त्याची स्लीव्ज. बघू शकताय तुम्ही अगदी थोड्याशा चुनी येतात त्याच्या आणि खूप छान बसतेत. आता जे आपण मुंड्याचं कापड निघालेलं घेतलेलं आहे त्याच्यात योगपट्टी टाकणार आहोत, कारण हे माप एकदम परफेक्ट आहे. मुंड्याचे निघालेल्या कपड्यात जर आपलं योगपट्टीचं माप बसत असेल तर ब्लाऊज एकदम परफेक्ट येतो. आणि राहिलेलं मी ब्लाऊज शिवताना तुम्हाला बारीक बारीक टिप देणार आहेत. जरी तुमच्या काही शंका कुशंका उरलेल्या असतील तरी तुम्ही मला कॉमेंट कॉमेंटमध्ये विचारू शकता, कारण मी खूप छोट्या छोट्या बारकाईनं शंका काढून ते हे हा व्हिडिओ टाकलेला आहे. बघू शकताय आपण सगळं माप ते उभ्या धाग्यातून टाकलेलं आहे. उभ्या धाग्यातून म्हणजे कंपनीची किनार दोन्ही हातात घेऊन बघू शकताय खूप छान कटिंग झालेलं आहे. तर तुम्ही ह्या पद्धतीने कटिंग करून बघा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा आणि एक छोटासा कॉमेंट टाका तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला. तोपर्यंत बाय बाय.